Mumbai Pune महामार्गावर वाहतुकीची कोंडी ती अजूनही कायम आहे आणि तब्बल बारा तास आता झालेत आणि अजूनही वाहतुकीची कोंडी कायम असल्याचं चित्र आहे. सलगच्या सुट्ट्या आलेल्या आहेत, त्यामुळे mumbai, ठाणे, नवी मुंबईतले नागरिक आणि पर्यटक घराबाहेर पडलेले आहेत, त्यामुळे वाहनांची संख्याही वाढली आहे. वाहतूक कोंडीमुळे वाहन चालक मात्र त्रस्त झालेले आहेत. आज सकाळपासून मुंबई pune एक्सप्रेसवेवर वाहनांच्या लांबच्या लांब रांगा लागलेल्या आहेत आणि बारा तासानंतर सुद्धा अजूनही हेच चित्र कायम आहे. वाहतुकीची कोंडी अजूनही कायम दिसते. बारा तासानंतर सुद्धा तशीच परिस्थिती आहे. सलग सुट्ट्या आलेल्या आहेत. गुड फ्रायडेची सुट्टी, त्याचप्रमाणे त्याला लागून असलेली शनिवार रविवारची सुट्टी, अशा प्रकारे सुट्ट्या सलग आल्यामुळे मुंबईकरांनी बाहेर जाणं पसंत केलेलं आहे. सकाळपासून आज मुंबई pune एक्सप्रेसवर अशाच प्रकारचं चित्र आहे आणि आता बारा तास उलटलेत, मात्र अजूनही वाहतुकीच्या अशा प्रकारे कोंडी झालेली दिसते. वाहनांच्या लांबच्या लांब रांगा लागलेल्या दिसतात. मधल्या काळात तर पंधरा मिनिटांचा ब्लॉक सुद्धा महामार्गावर घेण्यात आलेला होता एक्सप्रेसवेवर आणि दोन्ही बाजूनं मुंबईच्या दिशेनं पुण्याकडे वाहनं सोडण्यात आलेली होती. तशीच परिस्थिती अजूनही कायम आहे. वाहनांची संख्या वाढतच चाललेली दिसते. तर याचाच आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी चैत्राली राजापूरकर यांनी.
Pune Mumbai एक्सप्रेस हायवेवरती आज पहाटेपासूनच वाहनांच्या मोठ्या रांगा लागल्याचं चित्र पाहायला मिळत होतं. मात्र अद्यापही वाहनांच्या रांगा ज्या आहेत त्या मोठ्या प्रमाणात pune mumbai एक्सप्रेस हायवेवरती आपल्याला पाहायला मिळत आहे. मी सध्या आहे खंडाळा घाटामध्ये आणि या घाटामध्ये देखील आपण पाहतोय की मुंबईकडून पुण्याकडे येणाऱ्या लेन वरती जी आहे ती वाहनांच्या मोठ्या रांगा लागलेल्या आहेत. जरी ट्रॅफिक स्लो मुव्हिंग असली तरी देखील मोठ्या संख्येने वाहनं जी आहेत ती रस्त्यावरती आलेली आहे आणि त्यामुळेच मुंबईकडून पुण्याकडे निघालेल्या या लोकांना जे आहे ते वाहतूक कोंडीचा काहीसा सामना जो आहे तो या घाट परिसरामध्ये करावा लागत आहे. सलग लागलेल्या सुट्ट्या, त्याचप्रमाणे शाळांना देखील सुट्ट्या सुरू झालेल्या आहेत. अनेक जण आपल्या गावी निघालेले आहेत आणि त्यामुळेच मोठ्या संख्येने वाहनं जी आहेत ती pune mumbai एक्सप्रेस हायवे वरती आल्याचं पाहायला मिळत आहे आणि त्यामुळेच आज पहाटेपासूनच अद्यापही मोठ्या वाहनांच्या रांगा ज्या आहेत त्या pune mumbai एक्सप्रेस हायवे वरती पाहायला मिळतात. Chaitrali Rajapurkar, Zee media, Maval.